हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण केरळची नर्स, तिचं नाव होतं निमिषा प्रिया, हिला येमेनी सरकारनं मृत्यूदंडाची शिक्षा दिली अगदी दोन दिवसापूर्वी, म्हणजे ह्या महिन्याचे अखेरीपर्यंत, एकतीस तारखेपर्यंत तिला त्या शिक्षेला फेस करावं लागणार. ह्याच्याबद्दल आपण जाणून घेऊया आणि तुमचा अभिप्राय पण ह्याच्याबद्दल मला नक्की कळवा. आता कोण होती ही निमिषा प्रिया? ही केरळची पालगड गावातली नर्स होती. ती दोन हजार आठमध्ये येमेनला भरपूर पैसे कमवण्यासाठी गेली आणि तिथे वेगवेगळे प्रायव्हेट हॉस्पिटल्समध्ये नर्स म्हणून काम करायला लागली. त्याच्या आधी दोन हजार बारामध्ये केरळचेच माणसाशी टॉनी थॉमस, बारा नव्हे सॉरी, दोन हजार अकरामध्ये तिचं लग्न झालं आणि दोन हजार बारामध्ये तिला एक मुलगी पण झाली. त्याच्यानंतर तिथे मुलीला कसं सांभाळणार किंवा कोणतरी एकानं काम करावं लागते, हे सगळे प्रॉब्लेम्स आले म्हणताना तिचा नवरा मुलीला घेऊन केरळला आला, पण ही तिथेच राहिली. आणि त्याचे नंतर ती इंडियात पण म्हणजे केरळला आलेली होती तिचे मुलीचं बॅप्टिझम करायला. तेव्हा तिच्याबरोबर तलाल अब्दुल मेहदी पण आला होता. आता हो कोण तलाल अब्दुल मेहदी सांगते मी तुम्हाला. हे सगळं झालं. दोन हजार चौदामध्ये तिचा नवरा आणि मुलगी केरळला आले आणि लगेच थोडे दिवसानं ती पण आली होती आणि तिच्याबरोबर तलाल अब्दुल मेहदी पण आला होता. तिनं दोन हजार आठपासून ती तिथे काम करत होती, त्यामुळे तिनं ठरवलं दोन हजार पंधरामध्ये आपलं स्वतःचं क्लिनिक उघडायचं, म्हणजे आपल्याला भरपूर पैसे मिळतील.
आणि तिथले नियमाप्रमाणे लोकल सिटीजन शिवाय बाकीच्यांना मिळत नाही. म्हणताना तिनं लोकल सिटीजन तलाल अब्दुल मेहदी, येमेनचं नागरिक आहे हा, ह्याच्याबरोबर मिळून तिनं क्लिनिक उघडायचं ठरवलं. पार्टनरशिपमध्ये उघडला, चालू झालं. त्यामुळे नंतर तो पण हिचे मुलीचे बॅप्टिझमच्या वेळेला केरळला आला होता. चांगला होता दोघांचे. आणि तिचा नवरा आणि मुलगी आहेत केरळमध्ये, ही एकटी आहे तिथे. तिथे नंतर हे तलालना ही माझी बायको आहे म्हणून सांगायला लागला. हिचे लग्नाचे फोटोमध्ये पण तिनं हिचे नवऱ्याचा फोटो काढून स्वतःचा फोटो लावला होता. एवढेच काय, आता परवा तिला दोन तीन दिवसाआधी तिला डेथ सेंटेन्स दिल्यावर पेपरमध्ये सुद्धा Indian nurse Nimisha Priya is sentenced to death because of murdering her husband, Yemeni husband, अशी बातमी आलेली आहे. म्हणजे त्यानं तिथे सगळीकडे पुराव्यानिशी सिद्ध केलेलं होतं ही त्याची बायको आहे. आणि ओके, दोघांनी मिळून चालू केलं क्लिनिक. मग पहिल्यांदा एकदम दोघांचंही छान होतं, नंतर भांडणं व्हायला लागली. असं असताना त्यानं काय केलं, हिचा पासपोर्ट घेऊन स्वतः कुठेतरी लपवून ठेवला. हिला इंडियात यायचं म्हटलं तरी काही पासपोर्ट हिच्याकडे नव्हता. ही शोधत होती पण मिळे त्यांची भांडणं होत होती. तो हिच्यावर अत्याचार करत होता, मारहाण करत होता. एवढंच काय, पार्टी बिर्टीला ती त्याचे मित्र आले तरी त्यांना खुश करायला हिला तो फोर्स करायचा. त्यामुळे तिला हे सगळं नको झालं होतं. तिला इंडियात यायचं होतं, पण तिचा पासपोर्ट त्यांना कुठेतरी ठेवलेला होता, तो देत नव्हता किती मागितला काही केलं तरी. म्हणताना हिनं काय केलं, त्याला ड्रग्सची आधी सवय होती, त्याला ओव्हरडोस देऊन आपण नंतर घरात शोधायचं आणि शोधून काढायचा पासपोर्ट आपला, असं ठरवली. आणि त्याला तिनं भूल दिली, पण ते भुलीचा डोस जादा झाला आणि ते तो मरून गेला, त्याचं मरण झालं. ते त्याचा मृत्यू झाल्यावर हिनं काय केलं, हिचे एका मित्राचे सहाय्यानं ते तलालचे शरीराचे छोटे छोटे तुकडे करून ते घरातले वॉटर टँकमध्ये इकडे तिकडे ते लपवून ठेवले. नंतर पोलिसांनी हिला पकडलं, हिला जेलमध्ये घातला. हे घडलं दोन हजार सतरामध्ये. आणि एवढं सगळं झाल्यावर ही हिच्यावर केस चालू होती आणि नंतर ती लोअर कोर्टमध्ये हरली, म्हणजे तिला मृत्यूची शिक्षा दिली गेली. मग ती हायर कोर्ट म्हणजे आपल्याकडे सुप्रीम कोर्ट असते तसं तिथले कोर्टात गेली, तिथे पण तिची डेथ सेंटेन्स तशीच कंटिन्यू झाली. मग तर राष्ट्रपतींकडे गेला आणि गेले दोन दिवसापूर्वी तिथले राष्ट्रपती रशद अली हे तिचे डेथ सेंटेन्सला पण मंजुरी दिली, सही केली. आता महिन्याच्या आत तिला डेथ सेंटेन्स मिळणार. आता तिचे आईनं काय केलं तोपर्यंत, आईनं आपल्या मुलीला काही झालं तरी वाचवायला पाहिजे, तिनं त्याला का मारलं, स्वतःचे संरक्षणासाठी मारलं म्हणून खूप प्रयत्न चालू केली. आई पण येमेनला गेलेली आहे, पोरीला भेटली, तिथले सगळे ॲक्टिव्हिटीज म्हणजे ॲक्टिव्ह लोकांकरता समाज कारण करणारे लोकांना भेटली, फंड्स गोळा करायला लागली. फंड्स गोळा करायला का म्हणजे तिथे एक ब्लड मनी म्हणून आहे, कोणालाही शिक्षा झाली तरी. आता हिनं काय केले, ते तलालला मारले, ते तलालचे कुटुंबानं ते मा त्यांना अमुक एवढे पैसे दिले की हे सगळं केस मागे घेतलो म्हटलं की हिची त्या केसमधनं मुक्तता होईल. पण त्याला आपल्या इंडियन करन्सीत कन्वर्ट केलं की ते मागितलेली रक्कम खूप मोठी आहे, तीन कोटीचे वर आहे. आणि त्याच्यासाठी तिचे आईचे प्रयत्न चालू आहेत. थोडे प्र पैसे पण गोळा केले त्यांना, पण लॉयरनं पण जवळजवळ बरीच रक्कम मागितलेली आहे. का लॉयर का तिथे लागतो म्हणजे तिथे आपला ॲम्बॅसिडर नाही आहे, त्यामुळे आपल्याला दुसरीकडनंच कारवाया कराव्या लागतात. आपल्या सरकारला पण मागे लागली आहे ती, माझ्या मुलीला वाचवा म्हणून. सरकार पण म्हणते प्रयत्न करतो, आता कुठेपर्यंत काय होते हे काही कोणी सांगू शकत नाही. आता हे आपण काय शिकायचं मेन म्हणजे हे बघा, आपला परिवार सोडून हां पैसेसाठी हां एका अनोळखी माणसाशी हां जवळीक साधायची हे बरोबर आहे का? आपल्याला पैसा मिळवायचा आहे ठीक आहे, पण एट what cost हे आपल्याला माहिती असायला पाहिजे. मला तरी वाटतं हिनं नवरा आला होता तेव्हाच इंडियात यायचं, इथेच कुठेही नोकरी लागली असती, दोघांही मिळवायचं, कमवून खायचं. आणि हे बघा, आपल्याला काम करायची इच्छा असली की आपल्याला आपला बेसिक नेसेसिटीज म्हणजे जेवण म्हणा, खाण म्हणा, राहायला घर म्हणा, मुलांचं शिक्षण म्हणा, ह्याला कुठेही कमी पडत नाही. अति करू नये असं हे माझं पर्सनल ओपिनियन आहे. तुम्हाला काय वाटते तर तुम्ही कॉमेंट्समध्ये लिहून मला कळवा. माझं तर मत असं आहे, माणसानं पैसा मिळवायला पाहिजे पण तो योग्य मार्गानं मिळवायला पाहिजे. आणि पैसेसाठी आपण आपले परिवारापासून लांब राहायचं. कशासाठी? पैसेसाठी. काय किंमत मोजता तुम्ही पैसेसाठी? हे सगळ्याचा जरा विचार करावा. पैसा मिळवायचा तरी मला तरी वाटते पैसेपेक्षा आधी आपल्याला कुटुंब, आपली माणसं, आपली माणसं आपण एकत्र असलो की आपण इझिली पैसा मिळवू शकतो. त्यामुळे हा जरा विचार करायला पाहिजे. पैसा मिळवा तुम्ही, हरकत नाही, फॉरेन कंट्रीला जावा, कुठेही जावा, पण तुमचे सेफ्टीचा विचार करा. आणि आपण आपल्या कुटुंबासाठी पैसे मिळवतो तर आपलं कुटुंबाचे एकत्र राहिलं नाही, आपण एकत्र एन्जॉय करू शकलो नाही, ते काय उपयोग ते पैसेचं. त्यामुळे पैसा आपल्याला मिळवायला पाहिजे पण तो योग्य मार्गाने मिळवायला पाहिजे. आणि हे बघा, पैसा हे आपला एंड नव्हे, शेवट नव्हे.
Money is only a means to the end. End काय आहे आपला? हॅपीनेस, आनंद, सुख, समाधान हे आहे आणि तो मिळवण्यासाठी आपल्याला पैसा ॲज ए मीन्स वापरायचा आहे. त्यामुळे हे आपण सगळे लक्षात ठेवावं असं मला वाटते. पैसा म्हणजे money is only a means, it is not the end. End काय आहे? सुख, समाधान, एकमेकांचं प्रेम, विश्वास हे महत्त्वाचं आहे. आणि पैसा फक्त त्याच्यासाठी आपण मिळवायला पाहिजे. पैशासाठी आपण कुटुंब, आपली माणसं, आपली मुलं बाळं, आपला नवरा असेल, बायको असेल, ह्यांचेपेक्षा लांब राहून असं करू नये असं मला वाटते. तुम्हाला ह्याच्याबद्दल काय बोलायचं आहे हे एवढं मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.